आई म्हणजे काय असते? दुधावरची साय असते, वासराची गाय असते, आंधळ्याचा डोळा असते, लंगड्याचा पाय असते आणि हृदयावरचं कधीच न पुसणारं नाव असते. लहानपणी आईविषयी भाषण करताना म्हटलेली ही वाक्य, ही घटना ऐकून तुम्हाला खोटी वाटतील. कारण हीच आई जेव्हा कसाई बनते तेव्हा लेकरानं पाहायचं कुणाकडं हा मोठा प्रश्न आहे. होय, कसाई. तुम्ही बरोबर ऐकलत. मी बोलतीये एक अशा आईबद्दल जिनं नोकरीसाठी स्वतःच्या अवघ्या वीस दिवसांच्या बाळाला नदीच्या पुलावरून खाली फेकलं. एक अशी आई जिनं पोटच्या पोराचा गळा घोटला. नेमकं घडलंय काय आणि हे प्रकरण उघडकीला कसं आलं हेच बघूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि आपण पाहताय Vishaych Bhari. माता न तू वैरिणी अशा प्रकारची एक म्हण मराठीमध्ये आहे. खरं तर आईसाठी आपलं बाळ हे सर्वस्व असतं, पण जेव्हा जीवन देणारी आईच तिच्या बाळाचं जीवन हिरावून घेते तेव्हा तिला माता नाही तर वैरिणी म्हणतात. अशीच एक घटना gondiya जिल्ह्यातल्या डांगुर्ली परिसरात घडली आहे. नोकरी करण्याच्या इच्छेपोटी एका जन्मदात्या आईनंच आपल्या अवघ्या वीस दिवसांच्या नवजात बाळाला नदीत फेकून आई मुलाच्या नात्याला काळीमा फासलाय. या प्रकरणी रावणवाडी पोलिसांनी आरोपी महिलेवर खुनाचा गुन्हा दाखल करून तिला अटक देखील केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रिया राजेंद्र फाये असं या आरोपी महिलेचं नाव आहे. डांगोर्ली इथं राजेंद्र फाये वय वर्ष सव्वीस आणि रिया यांचं दोन हजार तेवीस मध्ये लव्ह मॅरेज झालं होतं. यानंतर काही महिन्यातच रिया प्रेग्नेंट राहिली. मात्र मूल नको होतं म्हणून रियानं चार महिन्यांच्या तिच्या पहिल्या बाळाचा गर्भपात केला. यानंतर रिया जेव्हा दुसऱ्यांदा प्रेग्नेंट राहिली तेव्हा पती राजेंद्रनं गर्भपात करायला नकार दिला. अखेर एकोणतीस ऑक्टोबरला तिनं बाई गंगाबाई महिला रुग्णालयात गोड बाळाला जन्म दिला. बाळाच्या येण्यानं घरी आनंदाचं वातावरण होतं. मात्र रियाला मूल नको होतं, कारण मुलाला जन्म दिल्यानंतर तिला नोकरी करता येणार नाही असं तिला वाटायचं. त्यामुळं ती या स्वतःच्याच नुकत्याच जन्माला आलेल्या बाळाची विल्हेवाट लावण्यासाठी संधी शोधत होती. सतरा नोव्हेंबरच्या रात्री साडेदहा वाजता घरच्यांना झोप लागल्यानंतर तिनं बाळाला अलगद उचललं आणि मागच्या दारानं बाहेर पडली. त्यानंतर ती थेट वैनगंगा नदीच्या पुलावर गेली आणि आपल्या निष्पाप बाळाला तिनं नदीत फेकून दिलं. यानंतर रिया घरी परत आली आणि तिनं आपल्या पतीला म्हणजेच राजेंद्रला बाळ कुठे आहे असं विचारलं. पण घरात बाळ कुठेच दिसत नसल्यानं फाये दाम्पत्यानं मुलाचा शोध घ्यायला सुरुवात केली. मात्र त्यांना बाळ कुठेही मिळालं नाही. त्यामुळे फाये दाम्पत्यानं रावणवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीचं गांभीर्य लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या मार्गदर्शनात रावणवाडी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपासाला गती दिली. बाळाचा शोध घेत असताना पोलिसांना समजलं की रियालाच बाळ नको होतं. त्यामुळे पोलिसांना रियावर संशय होता. त्याचबरोबर रियाचं वक्तव्य वारंवार बदलणं, घटनास्थळी जबरदस्तीचा कोणताही पुरावा न मिळणं आणि घरातील परिस्थिती संशयास्पद वाटणं या कारणांमुळे पोलिसांचा हा संशय वाढला आणि पोलिसांना रियाची कसून चौकशी केली. त्यावेळी तिनं बाळाला वैनगंगा नदीच्या पात्रात फेकून दिल्याची कबुली दिली. त्यानंतर श्वान पथक, स्थानिक बचाव पथक, मच्छीमार गुन्हे शाखेचे अधिकारी आणि पोलीस दल अशा संयुक्त पथकांनी नदीकाठ तसंच पुलाखाली तातडीनं शोधकार्य सुरू केलं. काही तासांच्या अखंड प्रयत्नांनंतर वैनगंगा नदीच्या पुलाखाली या चिमुकल्या विराजचा मृतदेह आढळला. पोलिसांनी बाळाचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर पोलिसांनी रावणवाडी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये रियाविरुद्ध गुन्हा दाखल करून तिला अटक देखील केली. रियानं चौकशी दरम्यान सांगितलं की तिला नोकरी करायची होती, पण बाळामुळं अडचण येणार होती आणि पतीनं गर्भपात करू दिला नाही. बाळामुळे मी घरात अडकून पडले असते असं तिनं कबूल केलं. त्यामुळे तिनं मुलाला संपवण्याचा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं. या मन हेलावणाऱ्या दृश्यानं पोलिसांसह उपस्थित स्थानिक नागरिकही हादरून गेलेत. घडलेल्या प्रकाराचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. अशाच प्रकारचे गुन्हे सर्रास घडताना आपण आजूबाजूला पाहत आहोत. कधी एका महिलेनं मंदिरात आपल्याच पोटच्या पोरीवर कुऱ्हाडीनं हल्ला केल्याची बातमी समोर येते, तर कधी आईनं प्रियकराच्या मदतीनं आपल्या पोटच्या मुलाची हत्या केल्याची घटना समोर येते आणि या मागची कारणं देखील अतिशय क्षुल्लक आणि माणुसकीला काळीमा फासणारी असतात. आज समाजात फोफावत चाललेला हिंसाचार, भ्रष्टाचार, आत्महत्या, घातपात, खून, धमक्या, ब्लॅकमेलिंग, मारहाण, अत्याचार, वेगवेगळ्या प्रकारची फसवणूक आणि आर्थिक गुन्हे का वाढतायत? या प्रकारची वर्तणूक करताना लोकांना कायद्याची आणि पोलिसांची भीती का वाटत नाही? आपण ज्यांना फसवतोय, ज्यांना त्रास देतोय, तो देखील एक माणूस आहे, त्याला पण एक कुटुंब आहे, त्याला पण समाजात प्रतिष्ठा आहे, मूलबाळ, घरदार आहे, हे आपण विसरून कसं जातो बरं? आणि फक्त आपण गुन्हा करूनही निष्कलंक कसे आहोत याचं समर्थन करत असतो. आपण ज्याला फसवतो, ज्याच्यावर अन्याय आणि अत्याचार किंवा मारहाण काही त्रासदायक करतो, त्या व्यक्तीला, त्याच्या कुटुंबाला काय भोगावं लागतं याचा थोडाही विचार गुन्हेगार करत नाहीत. पण मंडळी, या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.